बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं करतोय. बातमी आहे महाराष्ट्राला सावध करणारी, बातमी आहे महाराष्ट्राला सतर्क करणारी. एका भोंदूबाबाचा कारनामा या बातमीतनं आपण बघणार आहोत. या भोंदूबाबाच्या कारनाम्यामुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. मोबाईलमधल्या छुप्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून भक्तांवरती नजर ठेवणारा आणि त्यांच्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ तयार करणाऱ्या या उच्चशिक्षित भोंदूबाबाला बावधन पोलिसांनी अटक केली आहे. आणि या बाबावरती विनयभंग, जादूटोणा विरोधी कायदा तसंच IT act अंतर्गत गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत.
पुण्यात टेक्नोसॅव्ही भोंदूबाबाचा पर्दाफाश, भक्तांच्या मोबाईलमध्ये टाकला छुपा ॲप, बाबाकडून भाविकांचं खाजगी क्षणांचं रेकॉर्डिंग, भक्तांकडूनच बाबाचा भांडाफोड. नाव प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार, वय 29 वर्ष, शिक्षण CA, पेशा भोंदूगिरी. पुण्यातल्या मुळशी तालुक्यातील सूस गावात मठ उघडून अंधश्रद्धेचा धंदा करणारा हा भोंदू बाबा, ज्या हजारो भक्तांनी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला त्यांचा त्यानं विश्वासघात केला. या बाबाने त्यांच्या मोबाईलमध्ये छुपा ॲप टाकून त्यांच्या खाजगी क्षणांचा बाजार मांडला. ज्याला वडिलांप्रमाणे मानलं तो एक विकृत विश्वासघातकी निघाला. आपल्याकडे दिव्य शक्ती असल्याची बतावणी करणारा हा बाबा भक्तांना मृत्यूची भीती दाखवायचा. येत्या 4 ते 5 महिन्यात तुझा मृत्यू होणार असं सांगून भीती दाखवायचा आणि हा मृत्यू टाळण्यासाठी प्रेयसी अथवा देह विक्री करणाऱ्या महिलांशी संबंध ठेवण्यास भाग पडत असे. इतकंच नव्हे तर आपल्या आश्रमात भक्तांना कॅम्पच्या नावाखाली बोलवायचा आणि यावेळी तो त्यांचे मोबाईल फोन वेगळे ठेवायला सांगायचा आणि रात्रीच्या वेळी जप करण्यास सांगत असे आणि याच वेळी तो त्यांच्या मोबाईलमध्ये ते छुपं ॲप इन्स्टॉल करायचा. रात्री झोपण्यापूर्वी तो भक्तांना गुंगीचं औषध देत असायचा आणि त्यानंतर तो भक्तांशी गैरप्रकार करत असे. छुप्या ॲपच्या मदतीनं हा बाबा आपल्या भक्तांचं दैनंदिन आयुष्य, त्यांच्या खाजगी क्षण सर्व काही पाहत होता, रेकॉर्ड करत होता. त्याच्या आधारे भक्तांना आज तुम्ही काय केलं, कोणते कपडे घातले, काय खाल्लं हे तो सांगायचा. त्यामुळे बाबाकडे कोणती तरी दिव्य शक्ती असावी असं भक्तांना वाटत होतं. पण त्याची दिव्य शक्ती म्हणजे भक्तांच्या मोबाईलमधील छुपं ॲप होतं हे आता उघड झालंय.
लघुग्रह दोष आहे असं सांगून हा जो तामदार आहे हा व्यक्ती त्या भक्तांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि त्यानंतर त्याचा कंट्रोल आपल्या स्वतःकडे घ्यायचा आणि मग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून सदर भक्तांना आपल्या घरी किंवा इतर ठिकाणी जाऊन इतर महिलांशी अश्लील चाळे किंवा शरीर संबंध करण्याची सूचना द्यायचा आणि त्याप्रमाणे तो कंट्रोलिंग असल्यामुळं व्हिडिओ वगैरे बघून घ्यायचा.
बाबाचे कारनामे कसे उघड झाले ते पाहूयात. एका तरुण भक्ताचा मोबाईल सतत गरम होत असल्यानं त्यानं तो दुरुस्त करण्यासाठी IT क्षेत्रातील आपल्या मित्राला दिला. त्यानं तो तपासला असता त्यात संशयास्पद अँड्रॉइड किड्स हे गोपनीय ॲप सापडलं. मोबाईल बाहेरून कोणीतरी ऑपरेट करत असल्याचं उघड झालं. आपण मोबाईल केवळ त्या बाबाच्याच हातात दिल्याचं त्या भक्ताला आठवलं. त्यानंतर त्या तरुणानं इतर काही भक्तांशी संपर्क साधला असता त्यांच्याही मोबाईलमध्ये तेच ॲप असल्याचं उघड झालं आणि बाबाचं बिंग फुटलं. बावधन पोलिसांनी भक्तांच्या आरोपांवरून त्या बाबाला बेड्या ठोकल्या.
फसवणूक करणे, त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोणा अधिनियम आणि IT act याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि इतर काही व्यक्तींसोबत जर असं भक्त या नावाखाली फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बावधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
या भोंदू बाबानं वापरलेलं मोबाईल ॲप म्हणजे एअर ड्रॉइड किड्स हे ॲप आहे. या ॲपचा वापर मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी पालकांकडून केला जातो. मात्र या बाबानं हे ॲप आपल्या भक्तांची माहिती मिळवण्यासाठी वापरलं. पुणे आणि परिसरात या बाबाचे हजारो भक्त आहेत. या बाबाचा पर्दाफाश झाल्यानंतर या हजारो भक्तांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवण्याआधी एकदा विचार करणं गरजेचं आहे. गोविंद वाकडेसह ब्युरो report, News18 Lokmat.
आणि यापुढची